महाराष्ट्र राज्यामध्ये तंबाखूजन्य गुटखा विक्रीला बंदी असतानाच मात्र प्रत्येक तालुक्यामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्रास गुटखा विक्री केली जाते. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुटखा माफियांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट पाहायला मिळत आहे. एवढा मोठा गुटखा साठा येतो कुठून याची माहिती घेतली असता पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातून रात्रीच्या वेळेस गुटखा साठा मोठ्या प्रमाणात बिरवाडी शहरामध्ये येतो. भोर येथील गुटखा माफिया सागर नेवासे बिरवाडी एमआयडीसी हद्दीमध्ये गुटखा सप्लाय करतो व हा आलेला गुटखा बिरवाडी एमआयडीसी विभागातील टपरी व दुकानापर्यंत पोहोचला जातो. यामध्ये भाऊराव पोटे, महेश खेतल, अभि पवार, अण्णा मोरे यांच्यामार्फत किरकोळ व्यापाऱ्यांना गुटखा पुरवला जातो. एवढा मोठ्या प्रमाणात गुटखा मोठा गुटखा साठा एम I D C विभागात येत असताना पोलिसांना मात्र याचा थांग पत्ता थोडासाही लागत नाही, असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. I P S Nilesh Tambe Mahad उपविभागीय अधिकारी असताना त्यांनी गुटखा माफियांवर मोठी कारवाई केली होती. मात्र त्यानंतर कोणत्याही गुटखा माफियांवर मोठी कारवाई होताना दिसत नाही. भोर तालुक्यातून येत असलेला गुटखा साठा बिरवाडी एम I D C विभागामध्ये दुचाकीवर दिवसाढवळ्या विकला जातो. नक्की या गुटखा माफियांवर कोणाचा आशीर्वाद आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने या गुटखा माफियांवर कारवाई करणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिले आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.